दोन अल्पवयीन मुलींच्या विनयभंग प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपीची जामिनावर सुटका होताच त्याने थेट पीडितांच्या घरासमोर ढोल ताशांचा गजर, फटाके वाजवत मिरवणूक काढून पुन्हा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. विशेष म्हणजे यात त्यांचे समर्थकांचाही समावेश आहे. या प्रकारानंतर उल्हासनगरच्या रमाबाई टेकडी परिसरात पुन्हा दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात आरोपीसह त्याच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील एक आरोपी रोहित झा हा 2 दिवसापूर्वी जामीन मिळाल्याने कारागृहाबाहेर आला. कल्याणच्या आधारवाडी कारागृहातून बाहेर पडल्यावर थेट उल्हासनगरच्या रमाबाई टेकडी परिसरात आला. त्याच्या समर्थकांनी ढोल ताशे, फटाके वाजवत पीडिताच्या घरासमोरून त्याची मिरवणूक काढली. दहशत निर्माण करण्यासाठी केल्या गेलेल्या या प्रकारावर परिसरात संताप व्यक्त होत होता. नागरिकांमधून या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी केली जात होती. तसेच पीडित मुली आणि कुटुंबियांना संरक्षण देण्याची मागणीही पोलिसांकडे केली जात होती. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू तामणे यांनी आरोपी रोहित झा, आशिष झा, अब्दुल खान, आरिफ सय्यद यांच्यासह 9 जणांवर दहशत निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.